हातकणंगले तालुक्यातील कासारवाडी येथील IDBI बँकेच्या शाखेचे एटीएम फोडण्याचा प्रयत्न नागरिकांच्या सतर्कतेमुळे शुक्रवारी रात्री अयशस्वी झाला. यानंतर लगेचच MIDC police ठाण्यातील पोलीस घटनास्थळी दाखल झाले. चोरट्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, पण ते मिळून आले नाहीत. पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. कासारवाडी ज्योतिबा मार्गावर विठ्ठल दूध संस्थेच्या नजीक असणाऱ्या IDBI bank शाखा कासारवाडी येथे एटीएम आहे. शुक्रवारी मध्यरात्री 1च्या सुमारास दोघा चोरट्यांनी अतोडा शाईन गाडी नंबर MH 09 ES 3410 या गाडीवरून येऊन मध्यरात्री 1च्या सुमारास एटीएम फोडण्याचा प्रयत्न केला. याचा आवाज शेजारील घरात आल्याने सर्वजण जागे झाले. लगेच त्यांनी इतरांना फोन करून जागे केले. ग्रामस्थांनी या चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला, पण चोरट्यांनी गाडी तेथेच टाकून पोबारा केला. IDBI bank Kasarwadi शाखेसाठी गेल्या एक वर्षापासून सिक्युरिटी गार्ड नाही, त्यामुळे या एटीएमच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.